हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आपण डबुवड्याची भाजी बनवणार आहोत. इथे मी वाटण करून घेतलेलं आहे. ह्या वाटणमध्ये मी खोबरं, अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण कोथिंबीर, तीळ आणि खसखस आणि कांदे, दोन कांदे असे मी भाजून आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर आपण आता गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. आपण दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आपलं तेल तापून झालं की आपण आता इथे याच्यात हे वाटण टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता सगळं वाटण आपण याच्यात टाकून घेतलेलं आहे. याला चांगलं परतून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. सारखं याला सतत असं हलवत राहायचं आहे, पूर्ण आपलं पूर्ण मसाला मिक्स येईल. तर इथे बघू शकता आपला मसाला छान परतून झालेला आहे. एक पाऊण चमचा किंवा अर्धा चमचा, मी इथे पाऊण चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर आपण दीड चमचा लाल तिखट टाकून घेणार आहोत. लाल तिखट टाकून झालं त्याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. ते बघू शकता. तर आता याच्यामध्ये आपण आंबारी मसाला दीड चमचा, मी इथे आंबारी मसाला दोन चमचे टाकते. मसाला टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं. आंबारी मसाला परतून झाला की आपण आता याच्यामध्ये थोडंसं हे मसाले एकत्र होण्यासाठी मिक्सरचं भांड्याचंच आपण मसाल्याचं याच्यात थोडंसं पाणी टाकून त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आता याला छान असं शिजू द्यायचे या मसाल्याला, तेल सुटू द्यायचे या अशा पद्धतीने सगळे मसाले आपले एकत्र व्हायला पाहिजे. इथे तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. तर आता याला आपण थोडं तेल सुटू द्यायची वाट बघणार आहोत. त्याला सारखं सतत असं हलवत राहायचं आहे. तर इथे आपण आता थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. याला थोडं शिजू द्यायचं आहे. इथे बघू शकता आपल्या भाजीला असं छान आता फोडणीला तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे, एक ग्लास किंवा एक तुम्हाला जेवढे पातळ करायचे तेवढं तुम्ही करू शकता. आता याला छान उकळी येऊ द्यायची. मी इथे आता एक तांब्या पाणी टाकून घेणार आहे. इथे बघू शकता इथे मी एक तांब्या पाणी टाकलेले आहे आधीच, आणि आता हे एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. याला छान उकळी फुटू द्यायची. तर इथे बघा आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं याला. वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे बघू अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे.
थोडीशी लाल तिखट टाकल्यामुळे थोडी चव येते आणि थोडंसं थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. एवढं मीठ घेतलेलं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला आपण घट्ट असं मळून घ्यायचं आहे पाणी टाकून. पाणी टाकायचं आणि असं मळून घ्यायचं हे अशा पद्धतीने. इथे बघ इथे बघू शकता असं आपण छान असं घट्ट मळून घेतलेलं आहे हे बेसन पीठ. आता याचे आपण असे वडे तोडून भाजीमध्ये टाकायचे. इथे बघू शकता या अशा पद्धतीने हे उकळले उकळलेल्या भाजीमध्येच टाकायचे आणि याला असं छान नंतर अजून पाच दहा मिनटं थोडं उकळू द्यायचे, शिजू द्यायचे ते वडे. अशा पद्धतीची डबुवड्याची भाजी खूप छान लागते. नक्की तुम्ही पण करून बघा. जर माझे जर व्हिडिओ माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण सगळे असे हे बेसन पिठाचे वडे याच्यामध्ये या भाजीमध्ये असे तोडून घ्यायचे. इथे बघू शकता या अशा पद्धतीने. भाजीला जर काही नसेल तर आपण पटकन अशी ही भाजी मसाल्यामध्ये करून खाऊ शकतो. ही चिकन मटनपेक्षा सुद्धा ही भारी भाजी लागते. अशा पद्धतीची भाजी नक्की करून बघा. तर आता इथे बघू शकता आपले छान उकळलेल्या याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. वरून वरून कोथिंबीर टाकून याला पाच मिनटं छान शिजू द्यायची. हे बघा आपले सगळे डबुवडे असे शिजून वरती आलेले आहेत, म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.